महाविकास आघाडीचा 100 दिवसांचा मसुदा तयार झालेला आहे. लाडकी बहीण योजना ही आमचीच आहे. महालक्ष्मी योजनेतून महिलांना सवलती देणार. खरगेंकडून मविआचा महाराष्ट्रनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. दरम्यान जो महाराष्ट्रनामा मविआकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे त्यात जे दावे करण्यात आलेले आहेत त्यावर भाजपाने देखील उत्तर दिलेलं आहे. पाहूया.
लाडली और लाड़की, तो उन्होंने हमारी टिंगल उड़ाई और आज महाराष्ट्र में उन्होंने 1000 रुपये, 1500 दे रहे, 1500 रुपये दे रहे। अरे हम तो कर्नाटक में ऑलरेडी 2000 दिए हैं, दे रहे हैं। हमारी कॉपी करने वाले लोग।
Congress वाले खोटारडे आहे. हायकोर्टात गेले लाडक्या बहिणीच्या विरुद्ध, योजना बंद करा म्हणून लाडक्या बहिणीच्या विरुद्ध गेले. अनेक Congress चे नेते बोलले कालपर्यंत की योजना बंद करायची आहे आणि ते म्हणले आम्हाला परवडणार नाही. विजय वडेट्टीवार म्हणले परवडणार नाही. अनेक नेते बोलले आम्हाला परवडत नाही, आम्ही देणार नाही. खरगे बोलले असं देऊ नये आणि तेच आता चुकीचे तेच त्या ठिकाणी आता नवीन योजना आणताय.